सोलापूर जिल्ह्यातील तामदर्डीच्या भीमा नदी पात्रातून बेकायदेशीर वाळू चोरून त्याचा शासकीय जमिनीत साठा करून त्याची विक्री केल्याप्रकरणी तिघांविरोधात पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. राष्ट्रीय लवादाने वाळू उपशावर निर्बंध घातले असतानाही भीमा नदीच्या पात्रातून मोठ्या प्रमाणात वाळू तस्कर वाळू चोरी करीत असल्याच्या घटनेत दिवसेंदिवस वाढ होत आहे. तामदर्डी येथील भीमा नदीच्या पात्रातून वरील तिघांनी दिनांक पंचवीस एप्रिल रोजी रात्री बाराच्या सुमारास शासकीय जागेत एकशे पन्नास ब्रास सहा लाख किमतीचा वाळूचा साठा केला होता. पोलीस निरीक्षक रवींद्र शेळके यांच्या पथकाने मध्यरात्री वाळू साठ्यावर छापा टाकून एम एच तेरा ए एक्स अठ्ठावीस तेवीस, एम एच तेरा ए एक्स अठ्ठावीस पंचवीस, एम एच दहा ए डब्ल्यू शहात्तर चोवीस या तीन गाड्यांसह एकूण एक्कावन्न लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस अधीक्षक वीरेश प्रभू यांच्या आदेशाने वाळू कारवाईसाठी धडक मोहीम राबवली जात असून पोलिसांची पथके भीमा नदी काठी वाळू माफियांचा शोध घेऊन कारवाई करीत आहेत. त्यामुळे वाळू माफियांचे धाबे दणाणले आहेत. पोलिसांनी वरील संभाजी गवळी, संतोष कारंडे, अमोल कोळी यांना मंगळवारी अटक करून न्यायालयात उभे केले असता दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.